राजू भाऊ, थोडं पाठीमागे.
लोकशाही या न्यूज चॅनलचे संपादक कमलेशजी सुतार यांच्यावर गुन्हा दाखल केल्याची जी घटना काल घडली, त्यामुळे इथं तीव्र संताप व्यक्त करावा की नेमकं शासनाला झालंय काय ह्याचाच प्रश्न पडलेला आहे. जे वास्तव दाखवण्याची हिंमत इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये लोकशाही चॅनलने आणि कमलेशजीने दाखवली आणि त्या वास्तवात घडलेल्या दोन दोन महिन्यानंतर गुन्हा दाखल करतायत, म्हणजे किती दडपशाहीच्या मार्गाने हे शासन काम करतंय. जनसामान्याला तर अडचणी आहेत त्या ठीक आहे, वेगळे, आम्ही त्या वेशीवर टांगतोयच, पण ज्या लोकांकडनं चुका घडल्यात, गंभीर चुका घडल्या, ज्या पुरावे आहेत त्या पुराव्याच्या आधारे ज्यांच्यावर ते दाखवल्या गेलं त्यावर एवढं जळफळाट करून 2 महिन्यानंतर कुठला तरी एक कारण सांगून त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं ही विषय निंदनीय आहे. हा लोकशाहीवरला तर घाला आहेच आहे, पण प्रसारमाध्यमावरला हा मोठा घाला आहे. आतापर्यंत मालकं विकत घेऊन त्यांच्यामार्फत इतरांना त्रास देण्याचा कार्यक्रम पत्रकारांकडे सुरू होता, पण आता ज्या पत्रकाराला थोडीशी मोकळीक दिल्यामुळे त्यांनी सगळं एवढं मोठं धाडस दाखवून काम केलेलं आहे, त्या पत्रकार अशा पद्धतीनं गुन्हा दाखल होतोय, ही गोष्ट अतिशय निषेधार्ह अशी आहे. केवळ निवेदन देऊन आम्ही थांबणार नाही. आमचे विश्वस्त ह्या पत्रकार संघटनेचे आदरणीय आमचे SM Deshmukh sir यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली याची एक व्यापक बैठक घेऊन राज्यभर पत्रकारांची आंदोलनं आणि त्यानंतर पुढची दिशा ठरवावी असं मला स्वतःला वाटतं. आणि पुन्हा एकदा ह्या सरकारचा, ह्या घाबरणाऱ्या सरकारचा, निबड सरकारचा पुन्हा आम्ही जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. माईक आवडते त्याला झळकू द्या.
लोकशाही चॅनलचे संपादक माझे मित्र कमलेश सुतार यांच्यावर शासनाने हुकुमशाही आणि दडपशाहीने ज्या पद्धतीने तब्बल 2 महिन्यानंतर या प्रकरणात जी किरीट सोमय्याची जी बातमी संबंध देशभर त्यांनी दाखवली, सबळ पुराव्यानिशी दाखवली, असे असतानाही शासनाने पोलिसावर दबाव टाकून लोकशाहीचा गळा घोटलेला आहे. वृत्तपत्र स्वातंत्र्य ही एक या देशाची अभिमानाची बाब आहे. आम्ही सगळ्याच बातम्या, सगळ्याच पक्षाच्या, सर्वच विचारांच्या बातम्या आम्ही प्रसिद्ध करत असताना एखाद्या बातमीवर 2 महिन्यानंतर अशा पद्धतीने गुन्हा होणे हे निषेधार्ह नाही, सगळ्या पत्रकारांसाठी संतापजनक बाब आहे. 2 महिन्यानंतर सरकारला कसं काय कळालं की याबाबत गुन्हा दाखल करावा म्हणून?
स्वतः या बाबत किरीट सोमय्या यांनी कुठलंही वक्तव्य केलं नाही 1.5-2 महिने, त्यावर कुठली प्रतिक्रिया दिली नाही. याचाच अर्थ ती घटना खरी आहे. हे असे असताना देखील शासनाने गळचेपी हुकुमशाही धोरण सध्या राबवलेलं आहे. त्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. शासनाने ताबडतोब लोकशाही चॅनलचे संपादक कमलेश सुतार यांच्यावरचा गुन्हा मागे घ्यावा, अन्यथा महाराष्ट्रातल्या पत्रकारांची ताकद काय आहे हे संदीप महाजनच्या प्रकरणात आपल्या सर्वांना कळालेलंच आहे आणि कमलेश सुतारच्या बाबतीत देखील तेच होणार आहे. त्यांच्या कमलेश सुतारच्या पाठीशी आम्ही सर्व नांदेड जिल्ह्यातील पत्रकार खंबीरपणे उभे आहेत याची ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा या सरकारचा जाहीर निषेध करतो.